राष्ट्राच्या जडणघडणीत प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा मोलाचा वाटा असतो. त्यांच्या कर्तृत्वाचा योग्य तो सन्मान झाल्यास त्यांना प्रोत्साहन मिळतं, शिवाय इतरांपुढं एक आदर्श निर्माण होतो. अशा कर्तृत्ववान व्यक्तींना शोधून त्यांचा सन्मान करून पत्रकारांनी सामाजिक भान जपलं आहे, असे गौरवोद्गार आमदार विनय कोरे यांनी काढले. पन्हाळा प्रेस रिपोर्टर्स कोतोली पत्रकार संघाच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार दिन आणि गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. पन्हाळा प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिन आणि गुणगौरव सोहळा कोतोली इथं संपन्न झाला. कार्यक्रमाला आमदार विनय कोरे, माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र कार्य केलेल्या डॉक्टर के. एस. चौगुले आणि सहकाराबरोबर शिक्षण क्षेत्रात योगदान दिलेल्या डी. जी. पाटील यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. प्रसार माध्यमांवरील दबाव वाढल्यानं एखादी बातमी दाखवायची की नाही यासाठी देखील पत्रकारांवर दबाव येतो. त्यामुळे निर्भीडपणे पत्रकारिता करणाऱ्यांच्या पाठीशी सर्वांनी राहिलं पाहिजे, असं माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं. समाजातील कर्तृत्ववान, दुर्लक्षित असलेल्या व्यक्तींना एकत्र आणून त्यांच्या कामाला पन्हाळा प्रेस रिपोर्टर्स संघ गती देत असल्याचं आमदार जयंत आसगावकर यांनी नमूद केलं. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष बी न्यूजचे पत्रकार विक्रम पाटील, शाहू काटकर, श्रुतिका काटकर, बळवंत पाटील, ॲडव्होकेट विजयसिंह पाटील, सरपंच वनिता पाटील, प्रकाश पाटील, बाबा पाटील, शंकर पाटील, शिवाजी पाटील, अण्णासाहेब गायकवाड, उत्तम पाटील, धनाजी दळवी, पत्रकार संघाचे अध्यक्ष नितीन भगवान, उपाध्यक्ष सचिन वरेकर, सचिव निवृत्ती पाटील आणि पत्रकार उपस्थित होते.